मुखेड तालुक्यात सलग 3 ते 4 वेळेस झालेल्या अतिवृष्टीने पुराने हाहाकार माजवला असून यात तालुक्यातील शेतीसह जनावरे, घरांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. पंजाब सरकारने शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 मदत जाहीर केली असून तशीच मदत व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी महाराष्ट्र सरकारने करावी या मागणीसाठी दिनांक 6 रोजी मुखेड तहसील कार्यालयासमोर रास्ता रोको करण्यात आला. शेकडो शेतकऱ्यांसह तहसीलदार राजेश जाधव यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शेतकरी पुत्र संघर्ष समितीचे बालाजी पाटील ढोचणे, बालाजी पाटील सांगवीकर, गिरीधर पाटील केरूरकर, व्यंकट इंगळे, बालाजी इंगळे, प्रशांत देशमुख, किरण बोडके, संतोष डाकोरे, श्याम डाकोरे, शंकर तरटे, रामदास पाटील, दत्तात्रय कदम, व्यंकट डुमने, केरबा शिंदे, अर्जुन कदम, तुकाराम डाकोरे, विठ्ठल गायकवाड, केरबा गाडवे, व्यंकट भायदे, रमाकांत पाटील जाहूरकर यांच्यासह शेकडो शेतकरी उपस्थित होते. पोलीस निरीक्षक लक्ष्मण केंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
संघर्ष समितीच्या वतीने मुद्दे क्रमांक 1 ते 11 संदर्भात प्राप्त झालेलं निवेदन स्वीकृत करत आहे आणि आपल्या निवेदनाच्या अनुषंगाने जे काही मला पाठपुरावा करायचा आहे ते तहसीलदार म्हणून किंवा प्रशासन म्हणून मी शासनाला पाठपुरावा करत आहे. धन्यवाद.
शेतकरी ज्यावेळेस ते विरोधी पक्ष म्हणून होते, विरोधी पक्ष असताना शेतकऱ्यांची बाजू मांडण्याचं काम त्यांनी केलं. आमचं जर सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांना नक्कीच न्याय देऊ, ही त्यांची प्रामाणिक भावना होती. आम्ही त्यांचं अभिनंदन करतो. पण ज्या वेळेस तुमची सत्ता आली, केंद्रात नाही, केंद्रात तर आहेच, पण राज्यात सुद्धा सत्ता आल्यानंतर एक हाती सत्ता येऊन सुद्धा शेतकऱ्यांना जर शेतकऱ्यांचा सातबारा तुम्ही कोरा करतो म्हणून बोलला होता, तो सुद्धा आज किती दिवस उलटून गेले, पण शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला नाही. निसर्गाची आपत्ती आहे, पण त्यासोबत सोबत तुम्ही घडून आणलेली आपत्ती सुद्धा या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याच्या वतीने तुमचा जाहीर निषेध करतो. आणि शेतकऱ्याच्या तोंडाला पाणी पुसलं तुम्ही म्हणून आम्ही आमच्या घरामध्ये पानं घालून तुमचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करतो. येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या सर्व शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य नाही जर केल्या तर आमदार असतील, खासदार असतील, पालकमंत्री असतील, कोणी असेल तर त्या शेतकऱ्याचे पोरं या ठिकाणी त्यांच्या गाड्या फोडल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी एवढी भावना व्यक्त करतो.
शेतकरी पुत्र संघर्ष समितीच्या वतीने मुखेड येथे आम्ही रास्ता रोको केलेला आहोत. कारण का पंजाबचा 3% हे असणारा आपल्यापेक्षा 6 पटीनं मोठा असलेला महाराष्ट्र राज्य हा शेतकऱ्यांची थट्टा करून हेक्टरी शेतकऱ्यांना 8,000 बोळवण करते. हे कुठेतरी सरकारनं त्या सरकारची थट्टा थांबवलं पाहिजे आणि तात्काळ पंजाब राज्याचा काहीतरी आदर्श घ्या, त्यांचा गु खावा तुम्ही. आम्ही भाषा बोलू नये, पण आता आम्हाला बोलायची वेळ आलेली आहे. आणि शेतकऱ्यांना हेक्टरी तात्काळ 50,000 रुपये द्या. शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ करा. शेतकऱ्यांच्या लेकराचं शैक्षणिक शुल्क माफ करून पीक विमा जे महत्वाचा मुद्दा आहे, शेतकऱ्यांना आमच्या नांदेडचे 1,500 कोटी रुपये यावर्षी शेतकऱ्यांचे बुडवलेले आहेत. कारण का पीक विम्याचे 4 महत्वाचे ट्रिगर शेतकऱ्यांनी वगळलेले आहेत आणि ते 4 ट्रिगर तात्काळ लागू करावेत आणि शेतकऱ्यांना कुठेही कमी लोकू नये यासाठी आम्ही आज रास्ता रोको केलेले आहोत. आणि जर आमच्या मागण्या जर येणाऱ्या 8 दिवसात मान्य झाल्या नाही तर मी तहसीलदार साहेबांच्या, पोलीस निरीक्षक साहेबांच्या समोर आमच्या मुखेडमध्ये एकाही मंत्र्याला तुम्ही शासकीय दौरे पण घेऊन या आणि आम्ही फिरू देणार नाही, एवढं आम्ही सांगतो.